dapoli शहरातील मुख्य पोस्ट कार्यालयामध्ये गेल्या आठवड्यापासून लाभार्थ्यांची पैसे काढण्यासाठी मोठी रांग लागत आहे. शासनाच्या पीएम किसान, घरकुल, लाडकी बहीण आणि संजय गांधी निराधार योजनांसारख्या महत्त्वाच्या योजनांची रक्कम लाभार्थ्यांच्या बचत खात्यात जमा होत आहे. ही रक्कम काढण्यासाठी दापोली पोस्ट कार्यालयामध्ये लाभार्थ्यांची मोठी गर्दी होते. मात्र या पोस्ट कार्यालयातून दररोज केवळ 1 लाख रुपयेच दिले जात असल्याने अनेक लाभार्थ्यांना पैसे न घेताच परतावे लागत आहे. दापोली पोस्ट कार्यालयामध्ये रोजचा निधी फक्त 1 लाख इतकाच मर्यादित आहे. त्यातच नेटवर्कचा सतत बिघाड आणि केवळ एकाच काउंटरवर सर्व व्यवहार होत असल्याने रांगा वाढत आहे. पहाटेपासून रांगेत थांबून देखील दुपारी पैसे संपले असे काउंटरवर कर्मचाऱ्यांकडून सांगितल्यावरती अनेकांना निराश होऊन घरी परतावे लागत आहे. त्यामुळे दापोली पोस्ट कार्यालयाची 1 लाखांची मर्यादा वरिष्ठ कार्यालयाने वाढवून द्यावी अशी मागणी केली जाते. तर या संदर्भात दापोलीचे पोस्ट मास्तर यांनी म्हटलंय की निधी वाढवण्याची मागणी प्रशासनाकडे पाठवली असून मात्र अद्याप त्याला वरिष्ठ कार्यालयाने अजूनपर्यंत मंजुरी दिली नाहीये. नेटवर्क समस्या देखील कायम असल्याने कामकाजामध्ये मोठा विलंब होत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे.
नमस्कार, मी आता आहे दापोलीच्या पोस्टामध्ये. मी ग्राहक मंचाचा, ग्राहक संरक्षण संस्था महाराष्ट्र राज्याचा तालुकाध्यक्ष, दापोली तालुकाध्यक्ष म्हणून मी इथं आता पोस्टामध्ये आलो होतो. पोस्टात आल्यानंतर समजलं की आज हे ग्रामीण भागातील सगळे आडगावातील लोक आहेत. आल्यानंतर इथे गोष्ट अशी कळली की नेटचे प्रॉब्लेम, इश्यू आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आताच मी जाऊन पोस्ट मास्तर आपले जे आहेत पोस्टाचे त्यांच्या इथं जाऊन थोडीशी चर्चा केली, तर तेही म्हणतात की आमचा एक छोटा लिमिट 1 लाखाचा लिमिट आहे, त्यानंतर आम्हाला कॅश अरेंज करताना सॉफ्टवेअर प्रॉब्लेम दाखवतो आहे. त्यानंतर आलेला माणूस हा आता खूप ग्रामीण भागातून लांबून लांबून आलेला आहे. आज कमीत कमी 30-30 40-40 किलोमीटर सकाळी 7 वाजल्यापासून आत्तापर्यंत ही लोकं लाईनीत उभी आहेत. आलेल्या माणसानंतर आता थोड्या वेळानंतर त्यांना सांगण्यात येतो की तुम्ही परत जा, कारण कॅश अवेलेबल नाही, नेटवर्क नाही, इश्यू नाही. तर माझी पोस्ट खात्याच्या आता ते आपले जे हे आहेत त्यांची जो चर्चा झाली पोस्ट मास्तरांजवळ, तर ते बोललं की मी हा इश्यू सॉल्व्ह करण्याचा विषय करतो.
इथे पैशाची एकतर PM किसान, लाडकी बहीण आणि इतर पेन्शन याचं एकत्र सर्व काउंटर लावल्यामुळे लोकांना खूप नाहक त्रास होतो. 2-3 दिवस लोक परत गेलेले आहेत आणि पैशाचे ठराविक रक्कम असल्याकारणाने ते रक्कम संपली की परत जा सांगतात आणि जो गेलेला तिथपर्यंत काउंटरपर्यंत पोचलेला मनुष्याला पुन्हा नंबर देत नाही, त्याला पुन्हा शेवटच्या लाईनला उभं राहावं लागतो. तर आम्हाला एवढंच आमच्या सगळ्या ह्याच्यातून तुमच्याकडे अपेक्षा की ह्याच्यातून चांगला मार्ग तुमच्या दृष्टिकोनातून काढा आणि या लोकांची गैरसोय होऊ नये एवढी सगळ्याच्या वतीने विनंती करतो.